नमस्कार. वाशी विभागीय माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत एक महत्त्वाचे पत्र प्रसिद्ध करण्यात आले आहे. दहावीमध्ये शिकणाऱ्या दिव्यांग विद्यार्थ्यांना परीक्षा सवलती मिळाव्यात यासाठी शाळांनी पुढीलप्रमाणे कार्यवाही करणे गरजेचे आहे. लेखन सहाय्यक म्हणजेच लेखनिक, रायटर, वाढीव वेळ, जवळचे परीक्षा केंद्र किंवा इतर कोणतीही शैक्षणिक सवलत हवी असल्यास. शाळांनी या विद्यार्थ्यांचे सविस्तर प्रस्ताव मंडळाकडे 15 ऑगस्ट 2000पर्यंत पाठवणे बंधनकारक आहे. यासाठी मंडळाकडून प्रदान करण्यात आलेल्या दिव्यांग विद्यार्थ्यांचा कन्सेशन फॉर्म या पत्रासोबत जोडलेला आहे. हा फॉर्म विद्यार्थ्यांच्या दिव्यांगतेच्या प्रकारानुसार निवडावा. त्या फॉर्मवर संबंधित विद्यार्थ्यांचे वैद्यकीय प्रमाणपत्र असणाऱ्या हॉस्पिटलकडून व्हेरिफिकेशन करून घ्यावे. कन्सेशन फॉर्म, दिव्यांग प्रमाणपत्र, हॉस्पिटल व्हेरिफिकेशन व शाळेच्या शिफारसीसह संपूर्ण कागदपत्र मंडळाला पाठवावीत. सर्व शाळांनी ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे आवश्यक आहे. आपल्या विद्यार्थ्याच्या हक्काच्या सवलती वेळेत मिळाव्यात यासाठी ही कार्यवाही अत्यंत महत्त्वाची आहे. धन्यवाद.